कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा कृतज्ञता सन्मान, उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित. देगलूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मारुती मुंडे, उपनिरीक्षक नरहरी फड, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार राजवंत सिंह बुंगही. कर्तव्यनिष्ठेनं सेवा बजावत जनतेच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर असलेल्या पोलीस दलाचा गौरव करण्यासाठी मंथन क्रिएटिव्ह ग्रुपतर्फे एक भव्य कृतज्ञता सन्मान सोहळा पार पडला. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी आपल्या कार्यकाळाची यशस्वी वर्षपूर्ती पूर्ण केली. त्यांच्या उल्लेखनीय सेवेला दाद देत त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. हा सोहळा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कुसुमताई सभागृह, व्ही I P road, Nanded इथं संपन्न झाला. प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार व आमदार हेमंत पाटील, खासदार रवींद्र चव्हाण व खासदार गोपीनाथ गोप अभिजित गोपछडे यांच्या विशेष उपस्थितीनं सोहळ्याला प्रतिष्ठा प्राप्त झाली. या सोहळ्यात देगलूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मारुती मुंडे, उपनिरीक्षक नरहरी फड आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार राजवंत सिंह बुगई यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल विशेष सन्मान प्रदान करण्यात आला. त्यांच्या समर्पणामुळे संपूर्ण देगलूर पोलीस ठाणे आदर्श ठरत असल्याचं मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. समाजातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे, गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे व नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणे या जबाबदाऱ्या त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडल्या. त्यामुळे हा सन्मान केवळ एका अधिकाऱ्याचा नसून संपूर्ण पोलीस दलाच्या निस्वार्थ कार्याचा आहे, असंही वक्त्यांनी नमूद केले. कठीण प्रसंगी सेवेचं व्रत घेऊन जनतेच्या रक्षणासाठी तुम्ही उभे राहता, म्हणूनच हा सन्मान केवळ तुमचा नाही तर तुमच्या निस्वार्थ कार्याचा आहे. वर्दीतील प्रत्येक क्षण कर्तव्यनिष्ठतेची साक्ष देतो. तुमची सेवा हाच समाजासाठी सर्वात मोठा आधार आहे. वर्षपूर्तीची यशस्वी गाथा अभिमानास्पद आहे. या अधिकाऱ्यांचा सत्कार म्हणजे प्रामाणिकपणाचा गौरव आहे. तुमच्या उत्कृष्ट कार्याची ही ज्योत अशीच तेवत राहो आणि समाजाला नेहमी सन्मार्ग दाखवत राहो. उपस्थितांनी या भव्य सन्मान सोहळ्याचं मनापासून कौतुक केले. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.